हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in marathi आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अशा प्रकारे पर्स कशी विणायची हे बघणार आहोत. इथे मी दोन कलरमध्ये बनवलेली आहे आणि एक गुलाबाचं फूल पण लावलेलं आहे. याचा व्हिडिओ मी अगोदरच माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तुम्ही हव्या त्या कलरमध्ये बनवू शकता, एक दोन किंवा यापेक्षाही जास्त कलर वापरू शकता. इथे मी एक पार्ट अगोदरच बनवून ठेवलेला आहे, हे बघू शकता. इथे मी एक एक कलर पाच पाच वेळेस रिपीट रिपीट केलेला आहे आणि इथे पाच पाच लाईन पण विणलेल्या आहेत याच्या. चला तर मग कसं विणायचं हे बघूया. इथे मी दोन कलर घेतलेले आहेत, कात्री आणि 2.5 mmचा crochet घेतलेला आहे. इथे मी लाल आणि हिरवा कलर घेतलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कलर कॉम्बिनेशन घेऊ शकता. सर्वप्रथम आपल्याला इथे एक सिंपल गाठ मारायची आहे. सिंपल गाठ मारल्यानंतर इथे आपल्याला साकळ्या विणायच्या आहेत. इथे मी एकूण 40 साकळ्या विणून घेते. 40 साकळ्या विणून घेते. तुम्हाला जर पर्स मोठी हवी असेल तर साकळ्या वाढवू शकता. इथे मी साकळ्या विणल्यानंतर आता आपल्याला आणखीन एक साखळी एक्स्ट्राची घ्यायची आहे आणि दुसऱ्या साखळीवर एक मुकाखांब घ्यायचा आहे. एक साखळी म्हणजे आपला पहिला मुकाखांब असणार आहे. तर असंच आपल्याला प्रत्येक साखळीवर एक एक मुकाखांब घालायचा आहे. या पद्धतीने आपल्याला प्रत्येक साखळीवर एक एक मुकाखांब घालायचा आहे, म्हणजे आपले एकूण 40 मुके खांब तयार होतील. तर असंच मी हा पहिला राऊंड कंप्लीट करून घेते, प्रत्येक साखळीवर एक एक मुकाखांब. हे बघू शकता, इथे मी पहिला राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता परत मी इथे एक साखळी घेऊन दुसऱ्या राऊंडची सुरुवात करणार आहे. प्रत्येक खांबावर एक एक खांब असं दुसऱ्या राऊंडमध्ये पण असणार आहे. एकूण 5 राऊंड मी लाल कलरचे बनवणार आहे. असंच आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये फक्त मुका खांबच विणायचा आहे.
तर येथे मी अगोदर 5 राऊंड लाल कलरचे, नंतर 5 राऊंड हिरव्या कलरचे, परत 5 राऊंड लाल कलरचे, परत हिरवा कलर, असं मी 5 वेळेस रिपीट रिपीट करणार आहे. इथे मी पूर्ण कंप्लीट करून दाखवते, 5 वेळेस रिपीट रिपीट करून. तर हे बघू शकता, इथे मी 2 भाग कंप्लीट करून घेतलेले आहेत आणि एका भागाला मी याचा पट्टा पण लावलेला आहे. तर आपण हे पट्टा कसा विणायचा आणि कसा लावायचा हे बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी हिरवा कलर घेतलेला आहे आणि आपला क्रोशा हुक पहिलाच असणार आहे. तर सर्वप्रथम इथे आपल्याला 40 साखळ्या विणायच्या आहेत. तुम्हाला जर लांब पट्टे हवे असतील तर आणखीन साखळ्या वाढवू शकता किंवा इथे एक पण पट्टा विणू शकता. तर इथे मी 40 साखळ्या विणून घेते. हे बघू शकता, इथे मी 40 साखळ्या विणलेल्या आहेत. आता आपल्याला 3 साखळ्या एक्स्ट्राच्या घ्यायच्या आहेत. 3 साखळ्या म्हणजे आपला पहिला खांब असणार आहे आणि चौथ्या साखळीवर आपल्याला खांब घालायचा आहे. असंच आता आपल्याला प्रत्येक साखळीवर एक एक खांब घालायचा आहे, म्हणजे एकूण आपल्याला 40 खांब घालायचे आहेत. इथे मी इथपर्यंत खांब टाकून घेते. हे बघू शकता, इथे मी 40 खांब घातलेले आहेत. परत आता आपल्याला ह्या शेवटीच्या खांबावर आणखीन 3 खांब घालायचे आहेत, म्हणजे सुरुवातीच्या आणि शेवटीच्या साखळीवर आपल्याला 4-4 खांब घालायचे आहेत. आता परत मी शेवटीपर्यंत खांबावर खांब घालणार आहे आणि ह्या शेवटीच्या साखळीमध्ये आणखीन 3 खांब घालणार आहे. असंच मी इथे पट्टा कंप्लीट करून घेणार आहे. हे बघू शकता, इथे मी कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपण लावायचा कसा हे बघणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला दुसरा भाग ठेवायचा आहे आणि असा आपल्याला पट्टा मोजून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्ही पट्टे आपले व्यवस्थित येतील. आणि इथे मी एक धागा घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला धागा ठेवायचा आणि व्यवस्थित क्रोशाच्या मदतीने आपल्याला 2 जागी हा धागा काढून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित गाठ मारला जाईल. आणि खालच्या साईडने आपल्याला गाठ मारायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित गाठ मारायचे आहेत.
आणि हा एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आणि परत दुसरा पट्टा जोडायला परत व्यवस्थित ठेवायचा आणि असं आपल्याला मोजून घ्यायचा आहे. इथे आपल्याला दुसरा पट्टा लावून घ्यायचा आहे. हे बघू शकता इथे मी दोन्ही पण पट्टे लावलेले आहेत. आता आपल्याला हे पूर्ण पर्स जोडून घ्यायचे आहे. त्यासाठी मी इथे पहिला भाग सोयीचा ठेवलेला आहे आणि दुसरा भाग उलटा ठेवलेला आहे. हे बघू शकता व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित ठेवायचं आहे. असं ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याच्या कोण्याही एका साईडने आपल्याला असं मुक्या खांबानी जोडत यायचं आहे. इकडून किंवा कोण्याही दोन्ही साईडपैकी एका साईडने आपण मुके खांब घालत दुसऱ्या साईडपर्यंत जाणार आहोत. तर व्यवस्थित आपल्याला अशा पद्धतीने मुके खांब घालायचे आहेत. मुके खांब घालायचे नसतील तर मशीनवर पण तुम्ही शिवू शकता किंवा सुई धाग्याच्या मदतीने पण जोडून घेऊ शकता. अशा पद्धतीने येथे मी पूर्ण मुके खांबाने जोडून घेणार आहे. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. इथे मी आता अशाच पद्धतीने एक साईड कंप्लीट करून घेते. हे बघू शकता मी एक साईड पूर्ण कंप्लीट करून घेतलेली आहे. आता आपल्याला खालची साईड पण अशीच मुक्या खांबाने जोडायची आहे. इथे मी खालची साईड पण मुक्या खांबाने जोडत आहे. हे बघू शकता. असंच मी आता पूर्ण पर्स कंप्लीट करून घेते मुक्या खांबांनी जोडत जोडत. हे बघू शकता इथे मी पूर्ण पर्स जोडून घेतलेली आहे. आता या पर्सला मी उलट करणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला पर्स पलटवून घ्यायची आहे. हे बघू शकता आपली पर्स तयार आहे. आता याच्यावर मी एक गुलाबाचं फूल लावणार आहे, त्याची पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.